दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्तच्या गजरात येथे कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तिमय वातावरणात सुमारे एक लाखापेक्षा अधिक भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावली अशी अपेक्षा व्यक्त केली हजेरी लावतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात असून पहाटेपासून भाविकांच्या हजेरीनं दत्त मंदिर भक्तिमय वातावरणानं फुलून गेलं होतं. मुख्य मंदिरातील मुख्य मंदिरातील स्वयंभू पादुका पाण्याखाली असल्यानं नारायणस्वामी मंदिरात ठेवण्यात आलेल्या श्रींच्या उत्सव मूर्तींचं भाविकांनी दर्शन घेतलं. आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दत्त मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे साडेचार वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी सात ते बारा या वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभिषेक पूजा सेवा केली. दुपारी साडेबारा वाजता श्रींचे उत्सवमूर्तीवर महापूजा करण्यात आली. तीन वाजता ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसुक्ताचं पठण, रात्री दत्त मंदिरात धूप दीप आरती तसेच धार्मिक विधी करण्यात येणार आहेत. गुरुपौर्णिमा व गुरुपूजन करण्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा आदी राज्यातून असंख्य भक्तजनांनी हजेरी लावली. टू व्हीलर व सायकलवरून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असते. भाविकांनी येथे गुरुपूजन तसेच जप जाप्य तसेच अनुष्ठान करून गुरूंचे आशीर्वाद घेतले. भाविकांच्या सोयीसाठी येथील दत्तदेव संस्थांमार्फत ठिकठिकाणी क्लोज सर्किट टीव्ही व्यवस्था, दर्शन रांग, मुखदर्शन व्यवस्था, सूचना फलक, ध्वनिक्षेपक यंत्रणा, सुरक्षा रक्षक आदी व्यवस्था करण्यात आली आहे. ग्रामपंचायतमार्फत टू व्हीलर पार्किंग, दिवाबत्ती, आरोग्य व्यवस्था, साफसफाई आदी यो आदी सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. मंदिर व परिसरात आवश्यक पोलीस बंदोबस्त होता. दत्तदेव संस्थान व ग्रामपंचायतमार्फत येथील गर्दीवर नियंत्रण ठेवलं जात आहे. दत्त मंदिर पाण्यात असल्यामुळे व दिवसभर पावसाची रिपरिप असल्यामुळं पाण्यात बुडणं व अन्य दुर्घटना होऊ नयेत म्हणून मंदिर परिसरात बॅरिकेड्स उभारण्यात आले होते. पूर्व पाऊस असल्यामुळं रांगेचं नियोजन काही प्रमाणात विस्कळीत झालं होतं. गुरुपौर्णिमेनिमित्त पोलिसांची जादा कुमक मागवण्यात आली होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.